नमस्कार मैत्रिणींनो, मी Madhuri, Madhuri's cooking and lifestyle ह्या आपल्या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. तर मैत्रिणींनो, खास महिलांसाठी आज आपण काही किचन टिप्स बघणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. तांब्याच्या भांड्यातील पाणी पिल्याने आपली रोगप्रतिकारक शक्ती वाढते. हातापायावरील काळे डाग अथवा सन टॅनिंग घालवण्यासाठी एका वाटीमध्ये एक चमचा साखर, तांदळाचं पीठ व दही घेऊन व्यवस्थित मिक्स करून याने स्क्रब केल्याने तुमच्या हातापायावरील काळे डाग हळूहळू नाहीसे होतात. रोज रात्री दही खाणाऱ्यांना कधीही इन्फेक्शन होत नाही. शेपूच्या भाजीमध्ये मोठ्या प्रमाणावर बी कॉम्प्लेक्स व्हिटॅमिन आढळते. यामुळे निद्रानाशाचा त्रास होत नाही. त्याच्यामुळे शेपूच्या भाजीचं नियमित सेवन करावं. ओठ काळे पडले असतील तर लिंबाचा रस आणि मध एकत्र करून ओठांवर लावा, डाग निघून जातील. स्त्रियांनी आपल्या शरीरासोबत त्वचेची देखील काळजी घेणं खूप गरजेचं आहे. आपलं सौंदर्य, फिटनेस हीच प्राथमिक ओळख ठरते. त्यामुळे चार चौघांमध्ये आकर्षित आणि उठून दिसायचं असेल तर त्वचेची काळजी घेणं खूप आवश्यक आहे. तसेच रात्री झोपताना व्यवस्थित चेहरा क्लीन करून मॉइश्चरायझर लावल्याने त्वचा नेहमी हायड्रेट राहते. पोट व्यवस्थित साफ होत नाही, बद्धकोष्ठता म्हणजे कॉन्स्टिपेशन झालं, सतत अपचनाचा त्रास होत असेल तर वाळवलेल्या आवळ्याची घरीच पावडर बनवून ठेवावी. त्यातील फक्त एक चमचा पावडर सकाळी एक ग्लास ताकामध्ये मिसळून घ्यावी, लगेच आराम मिळेल. उष्णता वाढल्याने तळव्यांना जळजळ आणि आग होत असेल तर जास्वंदाची फुले घेऊन त्याची पेस्ट बनवून ही पेस्ट तळव्यांना चोळल्याने काही क्षणातच जळजळ कमी होते. तुम्ही जर दिवसभरात किमान दोन चमचे पीनट बटर खाल्ले तर तुम्हाला शरीरासाठी खूप मोठ्या प्रमाणात गुड फॅट्स मिळतील. खोकला येत असेल आणि काहीही केल्या बरा होत नसेल तर हा उपाय नक्की करून बघा. यासाठी सुंठ पावडर मधामध्ये मिसळून खाल्ल्याने श्वसननलिका मोकळी होऊन दमा किंवा खोकला कमी होतो. कडक उन्हाने त्वचा काळी पडली असेल आणि त्वचेवर सुरकुत्या पडल्या असतील तर कच्च्या बटाट्याचा रस लावा, नक्कीच फायदा होईल.
केसांची लांबी दुपटीने वाढवण्यासाठी आवळा पावडर खोबरेल तेलामध्ये मिसळून केसांच्या मुळाला आणि केसांना मसाज करा. तमालपत्राची बारीक पूड तयार करून ठेवा आणि याने आठवड्यातून दोनदा दात घासा. दात अगदी छान चमकतील. भिजवलेले मनुके खाऊन त्यावर एक ग्लास कोमट दूध सेवन केल्याने शरीरातील अशक्तपणा दूर होतो. मक्याच्या धाग्यामध्ये अनेक वेगळे वेगळे जीवनसत्व व खनिजे असतात, ज्यामुळे आपल्या शरीराचं कार्य सुरळीत चालतं. यामध्ये इन्सुलिन हार्मोन कंट्रोलमध्ये ठेवण्याचा गुणधर्म आहे, ज्यामुळे मधुमेह असेल तर रक्तातील साखर नियंत्रणात राहते. चहा प्यायल्याने ॲसिडिटी, हाय ब्लड प्रेशरसारख्या समस्या उद्भवू शकतात, त्यामुळे चहा कमी प्रमाणामध्ये प्यायला हवा. गहू दळायला देताना त्यामध्ये एक चमचा मेथीदाणे आणि अळशीच्या बिया भाजून टाकाव्यात, ज्यामुळे हाडांचे दुखणे, मधुमेह, हाय कोलेस्ट्रॉल यासारख्या आजारांमध्ये मदत होते. ज्या स्त्रियांचं वजन खूप जास्त आहे त्यांनी रोज सकाळी लवकर उठून किंवा अर्धा तास तरी योगा करावा. त्याचबरोबर आहारामध्ये तेलकट पदार्थ, पचायला जड असे पदार्थ खाऊ नयेत. यामुळे वजन तर कमी होतेच, त्याचबरोबर सौंदर्य देखील वाढते. केस गळती कमी होण्यासाठी आहारामध्ये आवळा, भिजवलेले मेथीदाणे, कढीपत्ता, तीळ किंवा तिळाचे लाडू, पालक, गाजर यांचा आवर्जून समावेश करावा. शेवगा पावडरमध्ये इतकी शक्ती आहे की त्यामध्ये दुधापेक्षा सतरा पटीनं जास्त कॅल्शियम, गाजरापेक्षा दहा पटीने जास्त व्हिटॅमिन ए, केळीपेक्षा पंधरा पटीने जास्त पोटॅशियम, दह्यापेक्षा नऊ पटीने जास्त प्रोटीन, पालकापेक्षा पंचवीस पटीने जास्त लोह आहे. साधारण दोन चमचे मेथीदाणे पाण्यामध्ये रात्रभर भिजवून दुसऱ्या दिवशी सकाळी बारीक वाटून टाळूला लावा. अर्ध्या तासानंतर आंघोळ करा. यामुळे शरीरातील उष्णता कमी होते आणि केसाच्या वाढीसाठी फार फायदेशीर ठरते. कोणत्याही प्रकारचे काम किंवा व्यायाम केल्याशिवाय जास्त घाम येत असेल तर हे हृदयविकाराचा धोका असण्याचं प्राथमिक चिन्ह आहे. गुळवेल पावडर तुपाबरोबर खाल्ली तर शरीरातील वात कमी होतो. साखरेबरोबर खाल्ली तर पित्त कमी होतं. मधासोबत खाल्ली तर कफदोष कमी होतो. यामुळे गुळवेल हे अमृतासमान आहे.
तूर डाळ चुकूनही उन्हात वाळवू नका. ज्या डाळी धुता येतात त्यांना बोरिक पावडर लावून ठेवावे, यामुळे त्यांना कीड लागणार नाही. कायम फिट राहायचं असेल तर दिवसाची सुरुवात चहा किंवा कॉफीने न करता फळे, फळांच्या जागी तुम्ही किसमिस, बदाम, ड्रायफ्रूट्स खाऊ शकता किंवा मोड आलेले कडधान्य देखील खाऊ शकता. त्वचेसाठी सिरम खूप महत्त्वाचं असतं. नेहमी आपल्या त्वचेच्या प्रकारानुसार आपण सिरम निवडायला हवं. सिरम लावलं तर तुम्हाला त्वचेवर काहीही लावावं लागत नाही. ज्या महिलांना त्यांची कंबर सडपातळ करायची आहे त्यांनी रोज green tea, black tea, lemon टीचं सेवन करायला हवं. यामुळे वजन नियंत्रणामध्ये राहते. उत्तम चेहऱ्यासाठी पाणी पिणं हे खूप जास्त गरजेचं आहे. दिवसातून किमान आठ ते दहा ग्लास पाणी प्यायला अजिबात विसरू नये. यामुळे तुमच्या चेहऱ्यावर सुरकुत्या येणार नाहीत. त्वचा खराब झाली आहे असं वाटत असेल तर तुम्ही चेहऱ्यावर सतत फेसवॉश वापरणं योग्य नाही. फेसवॉशच्या ऐवजी तुम्ही चेहरा पाण्याने धुवा. तर खास महिलांसाठी असणाऱ्या ह्या महत्त्वाच्या टिप्स तुम्हाला कशा वाटल्या ते कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडत असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशाच एका माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप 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 धन्यवाद.